Prakash आंबेडकरांनी शरद पवारांवरती जोरदार हल्लाबोल केलाय. Dawoodच्या भारत वापसीची संधी शरद पवारांमुळे हुकली असा गंभीर आरोप Prakash आंबेडकरांनी केलाय.
Dawoodला भारतात आणण्यात पवारांचा खोडा, Prakash आंबेडकरांचा शरद पवारांवर गंभीर आरोप. आंबेडकरांना नेमकं साध्य काय करायचंय, राष्ट्रवादीचा पलटवार. भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar यांनी शरद पवारांवर गंभीर आरोप केलेत. अंडरवर्ल्ड डॉन Dawood इब्राहिम भारतात यायला तयार होता, पण पवारांनी खोडा घातला असा गंभीर आरोप आंबेडकरांनी केलाय.
पाकिस्तानकडे आपण जसं भीक मागतोय अशी असणारी अवस्था आहे की Dawood इब्राहिम तुम्ही आम्हाला ताब्यामध्ये द्या. ज्यावेळेस तो स्वतःहूनच सरेंडर व्हायला तयार होता आणि या ज्युडिशरीला सबमिट करायला त्या ठिकाणी तयार होता, त्यावेळेस त्याला कुठल्या टर्म्स अँड कंडिशन्समध्ये आणावं हे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या ज्युरिडिक्शनमध्ये आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या ज्युरिडिक्शनमध्ये नाही. आणि म्हणून शरद पवारांनी हा असणारा खुलासा केला पाहिजे की त्यांनी कुठल्या कॅपॅसिटीमध्ये हा निर्णय घेतला की राम जेठमलानीची ऑफर की Dawood इब्राहिम हा सरेंडर व्हायला तयार आहे तो त्यांनी नाकारला, ही त्यांनी सांगावं. राजेशाही अजून आपल्याकडे नाही, लोकशाही अजून त्या ठिकाणी चालते.
आंबेडकरांच्या या गंभीर आरोपांवर राष्ट्रवादीनंही जोरदार पलटवार केलाय. Prakash आंबेडकरांना नेमकं साध्य काय करायचंय, निवडणुकांच्या तोंडावरच असे आरोप का, असे सवाल राष्ट्रवादीकडून विचारण्यात आले.
हे म्हणजे असं दळून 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 याचा तो चोथा झाला आहे. ही गोष्ट खरी आहे की Dawood शरण येणार होता आणि ते स्वतः म्हणाले की त्यांनी सांगितलं थर्ड डिग्री चालणार नाही माझ्यावरती, म्हणजे माझ्यावरती पोलिसांनी प्रश्न विचारताना काही करायचं नाही मला. म्हणजे त्यांची इच्छा काय, त्यांना मॉलिश वगैरे करून आंघोळ वगैरे घालून प्रश्न विचारायचे. त्यांनी दुसरी लपवलेली गोष्ट महत्त्वाची की त्यांनी सांगितलेलं मला घरात ठेवायचं, नजर कैदेत म्हणजे घरकैदी म्हणून ठेवायचा, हे कसं शक्य आहे?
Dawoodच्या प्रत्यार्पणाचा मुद्दा आंबेडकर आता संसदेत मांडणार आहेत. खरं तर 1995च्या निवडणुकीनंतर Dawood इब्राहिमचं प्रत्यार्पण हा मुद्दा इतक्या प्रभावीपणे पहिल्यांदाच मांडला जातोय. पण इतका जुना मुद्दा पुन्हा उकरून का काढला जातोय? निवडणुकांच्याच तोंडावर हा मुद्दा का उपस्थित केला जातोय? हा मुद्दा मांडून समाजातल्या वंचित, शोषित आणि पीडित घटकांच्या आक्रोशाला वाचा फुटणार आहे का, असे प्रश्न विचारावेसे वाटतायत. Raju Sonawane, Saam TV, Mumbai.